त्या गोष्टीवरच खरं माझी चीड आहे की तुम्हाला आम्ही समजायला चूक केली का? तर आम्ही आत्ता मात्र तुम्हाला पक्क ओळखायला शिकलो की तुम्ही काय प्रवृत्तीची लोक आहात, की तुम्हाला स्वतःला जगण्यासाठी कोणालाही खड्ड्यात घालून त्यांच्यावर मी उभा राहीन. आता जे प्रश्न मी केलंच नाही आहे तेच घालतायत, हाच तर दबाव आहे. नाही, मी असं म्हटलं की त्या तिकडनं उलटे प्रतिक्रिया आहे ना, त्यामुळे मी आलेल्या फोनला माझ्या मैत्री स्वरूपातच उत्तरं दिली आहेत.
2022मध्ये शिवसेनेत फूट पडली आणि यानंतर उद्धव ठाकरे यांची साथ सोडून अनेक आमदार, खासदार आणि नेते मंडळींनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये जाणं पसंत केलं. आता 2025 उजाडतंय आणि यानंतर अनेक धक्के जे आहेत ते दोन्ही पक्षाला मिळत आहेत. इन्कमिंग आणि आउटगोईंग वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर एक ट्विट सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. समजायला थोडं उशीर झाला पण अनुभव मिळाला, आपलं कोणीच नसतं हे आपल्यांनीच जे आहे दाखवून दिलं, अशा आशयाचं ट्विट मुंबईच्या माजी महापौर Kishori Pednekar यांनी केलंय. त्या सध्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, मात्र त्यांनी केलेलं हे ट्विट सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. नेमकं या ट्विट मागचा अर्थ काय? खरंच Kishori Pednekar हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार का किंवा ते कोणता वेगळा निर्णय घेणार, या प्रश्नांना देखील उधाण आलंय. त्यांच्याकडूनच सविस्तर याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत किशोरीताई पेडणेकर आहे. ताई, तुमचं एक ट्विट सोशल मीडिया अकाउंटवर व्हायरल होतंय, अनेक अर्थ त्याचे राजकीय काढले जात आहेत. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे, त्या ट्विटचा नेमका अर्थ काय, काय सांगणार?
नाही, मुळामध्ये त्या ट्विटचा असा का अर्थ घ्यावा की मी ज्या माझ्या पक्षाने मला ओळख दिली, ज्या पक्षाने माझं नाव लौकिक केलं, त्या पक्षाला मी सोडून जाईल. मुळामध्ये 2022ला जी फूट झाली, 25 उजाडलं तरी लोकांना घेतोय घेतोय, तर त्या गोष्टीवरच खरं माझी चीड आहे की तुम्हाला आम्ही समजायला चूक केली का, की इतकं सगळं सगळं सगळ्यांना देऊ नये. उद्धवजींच्या मुलावर किंवा उद्धवजींवर किंवा आमच्यासारख्या सामान्य एका शिवसैनिकावर महापौर झालो त्याची आम्हाला दंड तुम्ही देताय का? आणि देत असाल तर आम्ही आत्ता मात्र तुम्हाला पक्क ओळखायला शिकलो की तुम्ही काय प्रवृत्तीची लोक आहात, की तुम्हाला स्वतःला जगण्यासाठी कोणालाही खड्ड्यात घालून त्यांच्यावर मी उभा राहीन, अशा प्रवृत्तीसाठी मी ते केलेलं आहे. ह्याच्यामध्ये माझ्या असलेल्या स्थानिक, मी ज्या पक्षात माझं राजकीय कारकीर्द झाली त्याला सोडण्याचा प्रश्नच येत नाही आणि तो विचार कधीच येऊ शकत नाही. आम्ही इतक्या प्रसंगातून जातोय, अजूनही ह्या 2-3 प्रसंगातून जाऊ.
नक्कीच ताई, आज सुरुवातीला मी उल्लेख केला 2025 आलं, एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला देखील अनेक प्रलोभनं या संदर्भात देण्यात आली का, आमच्या पक्षामध्ये या उद्धव ठाकरे यांची साथ सोडा, त्याबद्दल काय सांगा?
नाही, मुळामध्ये मी त्याचा उल्लेख पण नाही करणार, कारण जाण्याचा प्रश्न असल्यामुळे प्रलोभनाचा प्रश्नच येत नाही आणि माझं कधीही वागणं तसंच कधीच दिसलं पण नाही आहे, त्यामुळे मी जिथे आहे तिथे सुखी आहे.
नक्कीच जेव्हा उद्धव ठाकरे यांची साथ सोडून अनेक जण जे आहे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे गेले तेव्हा काहींवर दबाव होता, काहींवर चौकशा होत्या, तर या संदर्भात देखील अनेक प्रश्न उपस्थित होता. तुमच्यावर अशा प्रकारचा दबाव टाकण्यात आला होता का?
आता जे प्रश्न मी केलंच नाही आहे तेच घालतायत, हाच तर दबाव आहे की एक कॅज्युअल मीटिंगला किंवा भेटायला एक दुःखी बापाला, तो दुःखी बाप 10 वेळा माझ्याकडे आल्यानंतर अमय घोलेच्या माध्यमातून महिला आयोगाच्या 2 सदस्यांबरोबर, पोलिसांबरोबर, मीडियाबरोबर गेल्यानंतर त्याचं जे बनवलं जातं आहे चित्र, तो तर दबाव आहे.
नक्कीच आपण पाहतोय आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका देखील येऊन ठेपलेल्या आहेत. कधीही तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. कोर्टामध्ये हा मॅटर आहे. कुठेतरी याच पार्श्वभूमीवर जे आहे सत्ताधारी पक्षाकडून अनेक जे आहे आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी जे आहे तयारी केली जाते का किंवा त्या संदर्भात जे आहे चाचपणी केली जात असल्याचं दिसून येत आहे?
नाही नाही, आम्ही आमच्या पक्षाच्या ज्या तयाऱ्या आहेत ते आमचा गटप्रमुख, आमचा मतदार किंवा आमचे हितचिंतक ह्यांच्याशी आमचा संपर्क वाढतोय, आम्ही संभाषण करतोय, त्यांची कामं करतोय. आणि इतर पक्ष कुठल्या लेवलनी जाऊन काय तयार करतात मला नाही माहिती आणि आम्ही त्याच्यावर बघत पण नाही, कारण स्वतःची वाट पहिली जी आपण चालतो, जी पायी वाट चालणारी आहोत, ज्याला वारी म्हणतो काय, ती आपण नीट करावी. दुसरं काय करता ह्याच्याकडे आपलं का लक्ष असावं. आम्ही आमच्या पक्षाला कसं मजबूत करता येईल, आम्ही आहोत तिथे कसे आमचे मतदार आमच्या संपर्कात राहतील, कसं आमचा गटप्रमुख, शाखाप्रमुख, शिवसैनिक जे आहेत ते आमच्या संपर्काने आमचा संपर्क अधिक कसा वाढेल याच्याकडे आमचं लक्ष आहे.
नक्कीच शेवटचा प्रश्न आहे, अनेकांना फोन आले की आमच्या पक्षामध्ये या किंवा सुरुवातीला म्हणाले की चौकशा लागल्या, तुम्हाला या संदर्भातील आत्ता काही फोन येऊन गेले आहेत का?
नाही नाही, मी असं म्हटलं की त्या तिकडनं उलटे प्रतिक्रिया आहे ना, त्यामुळे मी आलेल्या फोनला माझ्या मैत्री स्वरूपातच उत्तरं दिली आहेत. त्यामुळे मी म्हणणार नाही की आले आणि काय, मला त्या भानगडीतच जायचं नाही. दुसरं म्हणजे निवडणूक कशा जिंकल्या पाहिजे ते लाडक्या बहिणींना बघितलं आहे कशी फसवणूक केली. गुलाबी कोट आता बाजूला गेला, गुलाबी कोटवाले आता म्हणतात आम्ही बोललोच नाही 2100 रुपये देणार. या पद्धतीने जर महिलांच्या भावनेशी खेळले असतील तर सर्व महिलांनी परत एक होऊन एक ठरवून टाकलं पाहिजे की बाबा कोल्हापूरच्या महिलांनी ठरवलं पाहिजे कोल्हापूरची महानगरपालिका कोणाकडे गेली पाहिजे, मुंबईच्या महिलांनी ठरवलं पाहिजे मुंबई महापालिका नेमके कोणाच्या हातात दिली पाहिजे, की ज्या मुंबई महापालिकेला आता खालसा केलं आहे, सगळे पैसे काढलेत, सुरक्षित कुठे होतो, हे सगळं आता लोक महिला पण ठरवतील की. त्यामुळे मुंबई महानगरपालिका या अनुषंगाने आमची तयारी आमच्या शिवसैनिकांबरोबर आहे.
म्हणजे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून तुम्ही कुठेही जा.
100% उद्धव बाळासाहेब ठाकरे जय हो.
नक्कीच या होत्या Kishori Pednekar. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून मी कुठेही जाणार नाहीये आणि त्या ट्विटचा चुकीचा अर्थ घेतला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.